Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
जयभवानी रोड, नाशिकरोड इथं एका मुजोर परप्रांतीयानं एका स्थानिक रहिवासी लासूर नावाचे मराठी कुटुंबावर दादागिरी करून शिवीगाळ केली, तसंच मारहाणही केली. हा परप्रांतीय चारचाकी शिकताना लासूर या कुटुंबाच्या प्लेझर गाडीवर धडकला, तसंच गाडीचं नुकसान केलं. लासूर या कुटुंबानं जाब विचारल्यानंतर या कुटुंबाला शिवीगाळ करण्यात आली. तुम मराठी लोग तुम्हारी औकात में रहो, तुम्हारी गाडी भंगार है और तुम्हारा घर भी भंगार है, असं बोलू लागला. त्यानंतर जयभवानी रोड येथील स्थानिक मनसेचे पदाधिकारी यांना कळाल्यानंतर या परप्रांतीयाला समज दिली, परंतु या मुजोर परप्रांतीयानं उर्मटपणे उत्तर दिली की मला मराठी येत नाही आणि मी हिंदीतच बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीतच बोला.
चालू आहे. प्रूफ राहू द्या ना, आमची चूक झाली तर विषय.
मराठी येतं की नाही? येतं ना मग. नाही आता तर शिकून घ्यायची मराठी.
नाही, दीदी, हे देखो.
हिंदीमध्ये नाही दादागिरी करायची हिंदीमध्ये.
नाही, हिंदी का बरं? हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे.
महाराष्ट्र मराठी.
हे बाकीचे बैठे बिठे नंतर.
हिंदी हिंदी नहीं. सुनो मेरी बात. हाँ, क्या हुआ कल? अभी हिंदी से हिंदी में बात करता हूँ. क्या हुआ कल?
गाली क्यों दे? गाली क्यों दी इनको?
त्यांच्या अंगावर धावून नाही गेले तुम्ही.
हाँ? किस किसने मारा?
एक मिनिट रुको.
किसने मारा?
त्यांच्या अंगावर धावून नाही गेले तुम्ही.
बस.
सुनो एक मिनट, एक मिनट. हमने कौन सी हरामजादे? तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
मग एकूणच मनसैनिकांनी या परप्रांतीयाला चांगला चोप दिला, तसंच मराठी कुटुंबाची माफी मागण्यास सांगितलं. News bureau, Daksh police news, Nashik road.
हमने कौन सी? तो हरामजादा तुमने बोला था, हमने बोला हरामजादा.
काल जयभवानी रोड, नाशिकरोड इथे एक परप्रांतीयाने अ, लासुरी कुटुंब यांच्यावरती, यांच्या गाडीवरती अ, म्हणजे धडक दिली आणि अ, त्यांनी त्या कुटुंबाने अ, नुकसान भरपाईची मागणी केली, परंतु त्यांनी नुकसान भरपाई न करता उलट त्यांच्यावरती दादागिरी केली आणि तुम मराठी लोक भंगार हो, तुम तुम्हारी गाडी भंगार है, तुम्हारा घर भंगार है, ही अशी मुजोरी. मग आम्हाला कळ क कळाल्यावरती आम्ही तिथे गेलो आणि त्याला समज दिली, पण तरी तो उर्मटपणे बोलत होता की मी हिंदीत अ, बोलेल, मराठी बोलणार नाही, काय करायचं करून घ्या.
मग आम्हाला त्यांना समज मनसे स्टाईलने त्याला द्यावंच लागली. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये, सर्व महाराष्ट्रभर हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून कोणी मराठी माणूस असेल तर बिलकुल घाबरण्याचं कारण नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व मराठी माणसांच्या पाठीशी आहे, राजसाहेब ठाकरे पाठीशी आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल परप्रांतीयांकडनं तर आम्हाला संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.